नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 4 टिपक्यांचे छान सुंदर 26 जानेवारीसाठी छान सुंदर रिपब्लिक डेला आपण रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर आहे, बघू शकाल. आता छानसं सुंदर एक फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे मध्ये सेंटरमध्ये आणि वरच्या बाजूच्या दोन पानाच्या आकारमध्ये केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आजूबाजूच्या पानाच्या रंगमध्ये पांढरी आणि त्यानंतर खालच्या बाजूच्या दोन हिरवा रंग, असा प्रकार आपल्याला रंग भरून छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल झेंडाचे छानसं सुंदर आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. आणि आता बघू शकाल छान सुंदर आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पानाचे आकार तयार करून घेत आहे. प्रत्येक बाजूला पानाचे आकार तयार करून आपल्याला एक छानसं सुंदर कमळ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपण पानाचे आकार तयार करून घेतलेला आहोत. आणि आता आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आजूबाजूला कमळाच्या अगदी छोटंसं पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर झेंडाचे कलर भरून तयार करून घ्यायचं आहे, केसरी, पांढरी आणि हिरवं. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा. चला आता सुरुवात करूया, पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
बघू शकाल पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर फुलांच्या वरच्या बाजूला दोन पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे. प्रत्येक बाजूचा आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आपला रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. छान सुंदर तुम्ही 26 जानेवारीच्या दिवशी ही रांगोळी काढून बघा. आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.